हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगाव रंजे इथल्या तलाठी संतोष पवार यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ शाहुवाडी तालुका महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक काम बंद आंदोलन करण्यात आलं. मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार रवींद्र मोरे यांना देण्यात आलंय. आडगाव रंजे इथल्या तलाठी कार्यालयात डोळ्यात मिरचीपूड टाकून तलाठी संतोष पवार यांचा खून करण्यात आला. त्याचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. महसूल कर्मचारी संघटना, तलाठी संघटना आणि मंडल अधिकारी संघटनेच्या वतीनं शाहुवाडी तालुक्यात मयत पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी महसूल संघटनेचे अध्यक्ष अमर सुतार, तलाठी संघटनेचे अध्यक्ष मिलिंद चव्हाण, शाहुवाडी panhala विभागीय संघटनेचे अध्यक्ष S S Badade, Sachin Kumbhar, Anil Kadam, D M Nimbalkar, Vinod Kumar Kamble, Aniket Dhale, Prasad Mohite, Anil Kadam तसंच महसूल कर्मचारी संघटनेचे साताप्पा कळंत्रे, मारुती मकर, जयश्री गजगेश्वर, मानसिंग भोसले, राहुल भोसले, अभिजित काशीद, एस पी चौगुले, मानसिंग भोसले यांच्यासह तलाठी, महसूल कर्मचारी उपस्थित होते.